आज ज्यावेळी आपण छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करतो आहोत, त्याच दिवशी सारथीचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. मला भविष्य दिसत आहे की ज्यातनं या संस्थेच्या माध्यमातनं प्रचंड मोठं कार्य या ठिकाणी उभं राहणार आहे आणि समाजाच्या विविध संशोधनात्मक कार्याच्या माध्यमातनं एक अतिशय पुरोगामी अशा प्रकारचा, आधुनिक अशा प्रकारचा आमचा युवा हा या संस्थेच्या माध्यमातून तयार होताना आपल्याला दिसेल.
तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगू इच्छितो की टेस्ट सिरीज वगैरे लिहावे लागतात. ह्या क्षेत्रामध्ये असं आहे की जर तुम्ही टेस्ट सिरीज दिले नाही तर तुम्ही अपयशाला बोलवण्यात येत आहे. अशा वेळेस सारथी माझ्या वाटी भक्कम आधार म्हणून उभं राहिलं. 50,000 माझ्या अकाउंटला आले, मी प्रिंटर घेतला, 2 टेस्ट सिरीज लावल्या आणि मी माझं काम सुरू केलं. मी मेनसाठी 21 टेस्ट दिल्या. आज मी हे ठामपणे सांगू शकतो, मलाही कोणी सांगायला सांगितलेलं नाही, पण मी हे सांगू शकतो की जर सारथीने त्यावेळेस मला ती मदत केली नसती तर आज मी IAS नसतो. पण मी हे सांगू शकतो की जर सारथीने त्यावेळेस मला ती मदत केली नसती तर आज मी IAS नसतो. माझी मेन परीक्षा मुंबईला झाली. आता ह्या 236 रँक येण्यामागचं कारण असं की ज्या पेपरचा मी सगळ्यात जास्त अभ्यास केला त्या पेपरला मला फारच कमी मार्क्स मिळालेले आहेत. त्यामुळे कदाचित मला जे म्हणतात एक आपलं टार्गेट असतं टॉप 20 टॉप 50, त्याने हुलकावणी दिलेली आहे. नेव्हरदलेस इंटरव्ह्यूसाठी सुद्धा सारथीने मला भयंकर मदत केली. माझ्या घरची परिस्थिती त्यावेळेस फारच वाईट होती. आम्ही 13 जण कोरोनाने इन्फेक्टेड होतो. मी स्वतः ICUमध्ये होतो 7 दिवस आणि मला आजही तो क्षण आठवतो. मी फोन घेतला आणि कापत कापत हाताने काकडे सरांना मेसेज केला होता की sir, I think I am not going to make it, कारण माझं ऑक्सिजन 70-75 जात होतं आणि I felt की काय होणार आहे. आणि काकडे सरांनी तेव्हा मला सांगितलेलं की तू असं खचून जाऊ नकोस, तुझ्या पूर्वजांनी ह्याच्यापेक्षा फार कठीण लढाई जिंकल्यात आणि ते सत्य आहे.